नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा साड्यांचे लेस आहेत माझ्याकडे, म्हणजे घरात पडलेले बेकार पडलेले तुम्ही कोणत्याही लेस घेऊ शकता किंवा असे ब्लाऊज पीस वगैरे शिवत नाही साडीवरचे तर त्याच्या पण बॉर्डरला अशा प्रकारे काठ म्हणा लेस आलेली असते, तर त्यांचा यूज तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये करू शकता. ठीक आहे, तर मी लेस जरा वेळ साईडला ठेवते. त्यानंतर मी इथे एक अस्तरसाठी शॉपिंग बॅग टाकून घेतलेली, मध्यभागी गोणी ठेवून घेतली. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म घेतला तरीही चालेल. तर याची लांबी घेतलेली आहे वीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे बारा इंच. ठीक आहे, तर बारा बाय वीस इंचाचा आपल्याला आयताकृती एक पीस लागणार आहे, सर्वात खाली अस्तर. आणि त्यानंतर आपण ह्या ज्या काही लेस आहेत त्या अशा उलट सुईचा अगोदर चेक करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या लेस स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे वेगवेगळ्या कलरचे लेस ठेवून घ्यायचे आहे एकाड एक. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमच्याकडे जेवढे लेस असतील तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता. आणि ह्याचा अशाच पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आणि एक्स्ट्राचे कट पण करून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे एक्स्ट्राची लेस मी कट करून घेतलेली आहे आणि यानंतर आपण पुन्हा एकाड एक रंग ठेवून या राहिलेल्या जागेवरती पण या लेस लावून घेत आहे मी. तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या छोटी साईजच्या मोठी साईजच्या कोणत्याही लेस असेल तरी ते तुम्ही इथे त्या वापरू शकता. मी हे तात्पुरते ठेवून दाखवलेले आहे, तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवणार आहे या कशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग केले गेले पाहिजे ते. तर चला आता मशीनवर. तर अस्तर आणि गोणी आपण सोबतच ठेवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्वात अगोदरची जी लेस आहे ती सरळच ठेवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या नंतरची म्हणजे दुसऱ्या नंबरची जी लेस लावणार आहोत आपण ती अशा पद्धतीने रॉंग साईडने अगोदर ठेवून घ्यायची आहे आणि नंतर तिच्यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला म्हणजे एकाड एक रंगाचे लेस ठेवून अगोदर रॉंग साईडने ठेवून घ्यायची आहे आणि नंतर ती राईट साईडने आपल्याला त्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. अगदी सोपं आहे लेस लावणं, काहीच अवघड नाही आहे. तुम्ही जेव्हा शिवायला लागता तेव्हा हळूहळू सगळ्या गोष्टी म्हणजे येतात.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी एकाड एक रंगाचे लेस आहेत ते आपण आयताकृती कापडाला स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर मी इथे बेल्टसाठी लेसच घेतलेली आहे आणि ह्या लेसवरती असे खडे होते बघा, ते खडे पण मी काढून टाकलेले आहेत बेल्टसाठी. इकडचे फक्त कडेकडेचे काढले होते, मधले खडे तसेच ठेवलेले होते, कारण की ते बेल्टच्या वेळेस जास्त मध्ये येणार होते. तसं आपल्याला इथे मध्ये स्टिच नाही करायचं म्हणून मी ही जी खडी आहे ती तशीच ठेवलेली आहे ह्या लेसवरची आणि तोच बेल्ट घेतलेला आहे बेल्टसाठी कपडा. तर याची लांबी मी घेतलेली आहे सोळा इंच. तुम्ही हा बेल्ट कितीही छोटा मोठा घेऊ शकता, ठीक आहे, तुमच्या अंदाजे. आणि याची रुंदी आहे चार इंच. तर सोळा बाय चार इंचाचा आपल्याला कपडा घेऊन अशा पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा दोनही बेल्ट आपण अशा पद्धतीने फोल्ड करून दोनही साईडने कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे. आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर याचं फायनल माप पण सांगते मी किती राहिलेलं आहे. तर हे राहिलेलं आहे आपलं साडेपंधरा इंचाचा बेल्ट आणि रुंदी आहे याची एक इंच. ठीक आहे, आता हा जो आपण आयताकृती पीस तयार केलेला होता ह्याच्या आपल्याला कडेपासून तीन इंचावरती हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर मी इथे बरोबर कडेपासून तीन इंचावरती मार्क केलेला आहे दुसऱ्या साईडने पण, आणि हा बेल्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. या साईडने पण आपण कडेपासून तीन इंचावरती मार्क करून घेतलेले आहे आणि हे दोनही बेल्ट आपल्याला असेच स्टिच करून घ्यायचं आहे. अगदी सोपा आहे आणि खूप डिझायनर अशी सुंदर अशी आपली purse बनून तयार होते. आणि दोनही बेल्ट बरोबर येण्यासाठी तुम्ही मार्किंग अगोदर अगोदर चेक करून घ्यायची, अशी समोरासमोर ठेवून बेल्ट म्हणजे आपले बेल्ट असे मागे पुढे लागले जाणार नाही त्यासाठी. आणि लावून झाल्याच्या नंतर पण पुन्हा अशा पद्धतीने चेक करून बघू शकता. तर माझे एकदम परफेक्ट लागलेले आहेत. यानंतर इथे मी दोन ते अडीच इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे आणि ती आपल्याला जसं बेल्ट स्टिच केलं तशीच ठेवून घ्यायची. ही साधारण अडीच इंचाची स्ट्रीप आहे, तुम्ही दोन इंचाची पण घेऊ शकता. जसा बेल्ट स्टिच केला आहे तशीच आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आणि आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायची. इकडे दुसऱ्या साईडने पण आपल्याला ही स्ट्रीप आहे ती लावून घ्यायची. तर तुम्हाला मी एक स्ट्रीप जोडून दाखवते आणि दुसरी पण सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा जसं बेल्ट स्टिच केला तशी आपण ही स्ट्रीप जोडून घेतली. आता बेल्ट आतमध्ये म्हणजे पूर्ण स्ट्रीप आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि ह्या बेल्टवरती आपल्याला अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि बेल्ट मी पूर्णपणे बाहेर काढून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि आतील साईडने जी आपली म्हणजे पट्टी उरलेली आहे तिला पण आपल्याला आतील साईडनेच डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण पट्टी लावून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा अशा प्रकारे मी दोन्ही साईडनी स्ट्रीप होती ती अटॅच करून घेतलेली आहे. यानंतर मी इथे दोन गोणीचे कापड कट करून घेतलेले आहे आणि याची लांबी घेतलेली आहे साडेसहा इंच आणि रुंदी घेतलेली आहे चार इंच. ठीक आहे, तर साडेसहा बाय चार इंचाचे दोन पीस आहे. सर्वात खाली अस्तरसाठी शॉपिंग बॅग मध्यभागी गोणी आणि वरतून हा ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून आपल्याला यावरती क्विल्टिंग करून घ्यायची. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस. तर चला मी यावरती क्विल्टिंग करून घेते दोन्ही. तर अशा प्रकारे आपण साडेसहा बाय चार इंचाच्या पार्टला अस्तर, गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस अशा प्रकारे आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे हे दोनही पार्ट. आता कोणत्याही एका साईडने तुम्हाला अशा पद्धतीने जशी आपण मगाशी पायपिंग केली होती स्ट्रीप घेऊन तशाच पद्धतीने आपल्याला एका साईडने अशी ही डबल फोल्ड करून आतील साईडने ही पायपिंग करून घ्यायची आहे. या कापडाला पण सेम ह्याच पद्धतीने अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं. नंतर आतील साईडने आपल्याला ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे दोन्ही कापडाला ही पट्टी आहे ती पायपिंग करून घेतलेली आहे आणि दोन्ही पार्ट आपले तयार आहेत. आता यानंतर आपल्याला इकडनं थोडासा राऊंड शेप कट करून घ्यायचा आहे बॉटमच्या साईडने, अगदी थोडासा. आणि यानंतर आपल्याला या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सेंटरला इथे एक मार्क करायचा आहे. तर बरोबर मी इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे. या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर बघा दोन्ही पार्टचे आपण हे सेंटर काढून घेतलेले आहेत. आता यानंतर तयार केलेला हा जो पार्ट आहे याचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर सेंटरला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे एक सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इकडच्या साईडने सेंटरला मार्क केलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण सेंटरला इथे मार्क करून घेतलेलं आहे. हीच मार्किंग आपल्याला आतील साईडने पण करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो मी आतील साईडने पण सेंटर पॉईंटला मार्क केलेलं आहे. अगोदर मी बाहेरच्या साईडने केलं होतं, आता आतील साईडने इथे सेंटरला मार्क केलेला आहे आणि हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला अशा प्रकारे मॅच करून घ्यायचा आहे आणि एवढं आपल्याला स्टिच करायचं आहे. साधारणतः अर्धा इंच आपल्याला ओपनच ठेवायचं आहे आणि इथपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा या साईडला पण हे दोनही सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि इकडनं पण आपण थोडासा पार्ट ओपनच ठेवणार आहोत. तर चला मी लगेच स्टिच पण करून घेते. तर बघा दोन्ही साईडने आपण अशा पद्धतीने थोडं थोडं अंतर सोडलेलं आहे. आता यानंतर आपल्याला पार्ट अशा पद्धतीने पकडून हा इथपर्यंत स्टिच करायचा आहे. त्यानंतर हा वरचा पार्ट पण अशाच पद्धतीने आपण स्टिच करून घेणार आहोत. त्यासाठीच आपण इथे थोडासा राऊंड शेप कट केलेला होता. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला अशाच पद्धतीने हा जो पार्ट आहे आपण स्टिच केलेला तो अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि नंतर वरचा पार्ट पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही साईडचे पार्ट आपले स्टिच झालेले आहे. आता यावरती आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी तिरपी पट्टी लागणार आहे आपल्याला. तुम्ही स्ट्रेट पट्टीची जमत असेल तर करू शकता, पण मी अशा पद्धतीने एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ह्याच्या आपल्याला अशा जसं आपण गोट मारतो तेव्हा तिरप्या पट्ट्या कट करतो सेम तशाच आपल्याला इथे पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे मी साधारण दोन इंच रुंदीच्या तिरप्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. म्हणजे कमी पडत असेल तर आपल्याला तो जोड देऊन घ्यावा लागणार आहे. तर मी अगोदर चेक करून बघते म्हणजे पट्टी पुरती की नाही. अगोदर इथे वाकडी कटिंग होती ती स्ट्रेट केली आणि अशा पद्धतीने आपल्याला पायपिंग करायची आहे तर ही पट्टी थोडीशी कमी पडत आहे, तर आपण हिला जोड पण देऊन घेणार आहोत. तर बघा जसे आपण ब्लाऊजला गोट मारताना जोड देतो तशाच सेम ह्या तिरपे पट्ट्या आहेत, कारण की आपला खालून राऊंड शेप आलेला आहे त्यामुळेच मी इथे तिरपी पट्टी घेतलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा जोड पण देऊन घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा कपडा पण कट केलेला आहे. आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने थोडासा वाढव कपडा ठेवून अशी फोल्ड करूनच ही पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मी अगोदर वरच्या साईडने ही पट्टी ठेवून घेत आहे आणि सुरुवातीला बघा अशा पद्धतीने अगदी अर्धा इंच दुमटलेली आहे मी आणि नंतर एंडपर्यंत आणि एक्स्ट्राची पट्टी आपण नंतर कटिंग करून घेऊ शकतो. तर सुरुवातीला बघा मी कशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे तशीच फोल्ड करून घ्यायची आहे तुम्हाला पण. आणि मी वरतून जिकडनं आपण लेस लावलेले आहे त्याच साईडने अगोदर पट्टी जोडत आहे, नंतर आपण त्या आतील साईडने डबल फोल्ड करून घेऊ. तर एका साईडने पट्टी स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला ती अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ती आतील साईडने डबल फोल्ड करून अशी ही पूर्ण पायपिंग करून घ्यायची. पूर्ण पट्टी मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि बघा आतील साईडने ती आपल्याला डबल फोल्ड करून पूर्ण याची पायपिंग करून घ्यायची आहे. अगदी सोपं आहे आणि पायपिंगमुळे आपल्या बॅगला पण खूप सुंदर असा लुक येतो आणि वरच्या साईडने बघा अतिशय सुंदर अशी रेडीमेड स्टाईल असा तिचा लुक येतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला एका साईडने पायपिंग करून दाखवलेली आहे. आता याच पद्धतीने आपण या दुसऱ्या बाजूने पण पायपिंग करून घेऊ आणि मग दाखवते तुम्हाला पायपिंग झाल्यावर. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या साईडने पण पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर तुम्हाला इथे झीप लावायची असेल तर लावू शकता किंवा अशी पण यूज करू शकता, काहीच हरकत नाही, किंवा वेलक्रू लावले तरीही चालेल. आता झीप कशी अटॅच करायची ते मी तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त झीप घ्यायची म्हणजे वाढव, आणि इकडनं तुम्ही लॉकसाठी दुसरा कपडा टाकून घेऊ शकता. रनर अगोदरच होऊन घ्यायचं आणि जर तुम्हाला झीप अटॅच करायची असेल तर ती अशा पद्धतीनेच अटॅच करून घ्यायची आहे. ठीक आहे, दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर या साईडने पण आपल्याला जर झीप तुम्हाला अटॅच करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अटॅच करून घेऊ शकता. ठीक आहे, अगोदर एका साईडने नंतर या साईडने तुम्हाला झीप कशी अटॅच करायची ते पण दाखवलं मी, पण मी इथे वेलक्रो अटॅच करणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला तो ऑप्शन सांगितला किंवा मग अशीही तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, आता यानंतर मी इथे वेलक्रो घेतलेले आहे आणि हे वेलक्रो मी अशा पद्धतीने दोनही साईडने अटॅच करून घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे कडेपासून साधारण एक ते दीड इंच अंतर सोडून आपल्याला हे वेलक्रो स्टिच करून घ्यायचे आणि या साईडने पण अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी ही चारही वेलक्रो आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. तुम्ही फक्त मध्यभागी पण एकच लावून घेतलं एवढ्या साईजचं तरीही चालेल, पण मी जसं लावलंय तसं तुम्हाला दाखवत आहे. आणि बघा किती सुंदर अशी आपली ही purse बनवून रेडी झालेली आहे. तीही फक्त साड्यांच्या लेसचा यूज करून बघा पार्टीवेअर आणि डिझायनर अशी आपली ही purse घरच्या घरी अगदी रेडी झालेली आहे. आपण कुठलाही कपडा वगैरे विकत आणलेला नाही, सर्व आपण झिरो कॉस्टमध्येच बनवलेली आहे. आणि त्याचबरोबर हा साईडचा पॅटर्न पण बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर ही आहे आपली बॉटमची साईड.
अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या purse ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर आतमध्ये पण बघा किती क्लीन आहे आणि किती मस्त असं तिची फिनिशिंग सहित आपली handbag म्हणा purse बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही कुणाला गिफ्ट पण देऊ शकता किंवा स्वतः पण यूज करू शकता. इतकी सुंदर अशी दिसत आहे, असं वाटतच नाही की आपण ही घरी स्टिच केली. आणि साड्यांच्या लेसचा जुगाड तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. तर कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि अशा प्रकारे purse handbag बनवून तुम्ही विक्री पण करू शकता, कारण की दिसायला पण अगदी रेडीमेड स्टाईल अशी दिसते आणि शिवायला पण बघा किती सुंदर आणि साधी आणि सोपी पण आहे.